श्री स्वामी समर्थ. सूर्याचे प्रत्येक महिन्यात एका राशीतून दुसऱ्या राशीत परिवर्तन होते. ज्योतिषशास्त्रात सूर्याला आत्मा आणि पित्याचा कारक ग्रह मानला जातो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य मजबूत असतो त्या व्यक्तीला आयुष्यात भरपूर यश, सुख, पदप्रतिष्ठा, मानसन्मान प्राप्त होतो. सप्टेंबर महिन्यामध्ये सूर्य कन्या राशीत प्रवेश करणार असून या राशीत आधीपासून शुक्र ग्रह देखील विराजमान आहे. त्यामुळे शुक्र आणि सूर्याची युती शुक्रादित्य राजयोग निर्माण करेल. हा राजयोग काही राशींच्या व्यक्तींसाठी लाभदायी फळ देणारा ठरेल. पंचांगानुसार सूर्य सोळा सप्टेंबर रोजी संध्याकाळी सात वाजून बावन्न मिनिटांनी कन्या राशीमध्ये प्रवेश करणार असून काही राशींच्या व्यक्तींना त्याचे शुभ परिणाम मिळतील. त्यातली पहिली रास आहे ती म्हणजे कर्क रास. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याच्या कन्या राशीतील प्रवेशाने आणि शुक्रादित्य राजयोगाच्या प्रभावाने कर्क राशीच्या व्यक्तींना विशेष लाभ होईल. या राशी परिवर्तनामुळे आकस्मिक धनलाभ होतील. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुखसमृद्धी वाढेल. कुटुंबियांसोबत प्रवास घडेल. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. जोडीदाराची साथही मिळेल. दुसरी रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. कन्या राशीतील शुक्रादित्य राजयोगाच्या प्रभावाने वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात अनेक बदल होतील. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. आर्थिक परिस्थिती सुधारेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. तिसरी रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना सूर्याच्या कन्या राशीतील राशी परिवर्तनाने अनेक भौतिक सुखे प्राप्त होतील. नव्या वस्तू खरेदी करू शकाल. कुटुंबियांचे संबंध चांगले होतील. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. नवीन वाहन, प्रॉपर्टी विकत घेऊ शकता. या काळात नोकरीत पदप्रतिष्ठा आणि पगार होईल. करिअरमध्ये चांगले यश मिळेल. आरोग्य चांगले राहील. मन प्रसन्न राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच डेली राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.